सोळा हजार किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी पाच टक्केने कमी होते, दोन वर्षानंतर त्याची किंमत काय असेल असा प्रश्न आहे. मग कसं सोडवणार बघा. पाच पर्सेंट म्हणजे आपल्याला माहिती आहे मित्रांनो, पाच भागीला शंभर म्हणजेच एक छेद वीस, बरोबर. समजून घ्या, सुरुवातीला त्याची किंमत वीस असेल, आता एकने कमी झाली म्हणजेच किती होणार आहे एकोणावीस, बरोबर. दोन वर्षासाठी होते, हे आपल्याला दोनदा लिहावं लागेल. यांच्यामध्ये असतो गुणाकार, वीसचा वर्ग किती होतो चारशे, एकोणावीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, बरोबर. आता आपल्याला या चारशे रेशोची किंमत किती दिली आपल्याला, तर ती दिली आपल्याला सोळा हजार. एका रेशोची किंमत काढू, सोळा हजार भागीला चारशे किती होणार आहे, दोन झिरो गेले दोन झिरो गेले, बरोबर. किती येतील चाळीस, बरोबर. मग आता आपल्याला दोन वर्षानंतरची किंमत ती काय असेल, तीनशे एकसष्ट गुणिला चाळीस करू, किती येणार आहे झिरो चार सात चौक चोवीस, सातच्याला दोन, चार त्रिक बारा दोन चौवेचाळीस, ही असेल दोन वर्षानंतर या यंत्राची किंमत. सिंपल.